नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TIT म्हणजेच शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025बद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. TIT निकाल प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव. संदीप कांबळे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TIT 3 परीक्षा 2025चा निकाल प्रक्रियेबाबत गंभीर शंका उपस्थित करत निकाल पारदर्शक व विश्वासार्ह पद्धतीने जाहीर करण्याची मागणी युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेचे अध्यक्ष संदीप काळे यांनी महाराष्ट्र परीक्षा परिषद पुणे यांच्याकडे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की राज्यातील 2,11,000 उमेदवारांनी या परीक्षेत सहभाग घेतला होता. परीक्षा दोन टप्प्यात झाल्यानंतर निकाल जाहीर होण्यासाठी तब्बल 75 दिवसांचा कालावधी लागला. अखेर 17 ऑगस्ट 2025 रोजी घोषित झालेल्या निकालाबाबत उमेदवारांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. केवळ नाव, रोल नंबर, एकूण गुण इतकेच मर्यादित करून निकाल प्रसिद्ध करण्यात आल्याने प्रक्रियेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. काही अपंग उमेदवारांना असामान्यरित्या उच्च गुण मिळाल्याचे निदर्शनास आले असून लेखनिक वापरण्याची परवानगी, त्यावरील देखरेख व चौकशी प्रक्रियेबाबत कोणतीही स्पष्ट माहिती परीक्षा परिषदेने दिलेली नाही, असा आरोपही संघटनेकडून करण्यात आला आहे. निकाल प्रक्रियेतील सर्व गुण सविस्तर प्रसिद्ध करणे, जन्मतारीख, लिंग, प्रवर्ग, आरक्षण, अभियोग्यता, बुद्धिमत्ता गटातील गुण असे कॉलम निकालात समाविष्ट करणे, एकाच उमेदवाराने अनेक वेळा परीक्षा दिल्यास त्याला अपात्र ठरविणे आणि निकालात नॉर्मलायझेशन पद्धतीचा वापर झाला असल्यास ती स्पष्ट करण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. निकाल प्रक्रियेत पारदर्शकता राखली गेली नाही तर उमेदवार व पालक संघटनांना न्यायालयीन लढ्याचा मार्ग पत्करावा लागेल, असा इशारा संदीप कांबळे यांनी दिला आहे. तर ही होती TIT निकालाबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील व्हिडिओचा फायदा होईल आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.